नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत प्रथितयश ठेकेदार, एका खाजगी साखर कारखान्याचे संचालक, शिक्षण क्षेत्रामध्ये एक वेगळं नाव कमवणारे दिलीप माने. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून सतत संघर्ष करत त्यांनी हे यश मिळवले. हे यश एका दिवसाचं नाही, चाळीस वर्ष खपून त्यांनी हे मिळवलेले यश आहे. त्यांचा प्रवास हा निश्चितच आजच्या तरुणांच्या समोर एक वेगळा आदर्श ठेवणार आहे. आपण थेट त्यांच्याशी गप्पा मारून त्यांचा हा प्रवास नेमका कसा झाला हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार दिलीपजी.
प्रदीपजी नमस्कार.
मी जो उल्लेख केला की काही घरी बॅकग्राऊंड नाही, व्यवसायाची बॅकग्राऊंड नाही, शिक्षणाची बॅकग्राऊंड नाही, आणि तसं फार व्यवसायाचं तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता तसं इंजिनिअरिंग वगैरेचं पण शिक्षण नाही, ओके नाही. अशा परिस्थितीत तुमचा हा जो काही प्रवास घडला, जर त्याची जरा आम्हाला बॅकग्राऊंड सांगा, सुरुवात तुमची कशी होती, काय होती घरची स्थिती आणि कसं कसं करत गेलात?
प्रदीपजी, आता तुम्ही मला जवळपास गेल्या चाळीस वर्षापासून ओळखता.
होय
एकोणीसशे बहात्तरला मराठवाड्यावरती महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडला आणि आमचं कुटुंब सगळं शेतकरी.
होय.
मग त्यावेळेसचे जे ग्रामीण भागातले प्रॉब्लेम मोठे झाले, त्यामुळं आम्हाला गाव सोडावं लागलं आणि एकोणीसशे त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तरला आम्ही लातूरला आलो.
अच्छा, तुमचं गाव कुठलं?
गाव मूळ उमरगा तालुका, बेडगाव म्हणून गाव आहे कर्नाटक बॉर्डरला, त्या ठिकाणचं.
अच्छा,
त्यामुळे इथं आलं. मग इथं आल्यानंतर काय करायचं, मग ते आईचे मामा वगैरे इथं असल्यामुळे त्यांच्यामुळे इथं आलं. मग इथं एक दयानंद कॉलेजच्या समोर एक छोटंसं हॉटेल उभं केलं आणि ते सुद्धा उदरनिर्वाहासाठी, घर चालवण्या.
बरोबर.
आणि मी राजस्थान शाळेमध्ये प्रवेश घेतला. शाळा पण करायचं आणि हॉटेलमध्ये काम पण करायचं, स्वतःचंच हॉटेल.
बर.
मग त्यास आई असतील, काका काकू, आम्ही सगळे होतो. त्यानंतर थोड्या दिवसानंतर मग शिवाजी चौकात बिल्डिंग मटेरियलचं आमचं कुलदैवत सिद्ध सिद्धाजीनाथ आहे, त्यांच्याच नावानं श्रीनाथ एजन्सी म्हणून बिल्डिंग मटेरियलचं दुकान चालू केलं.
अच्छा.
आणि बिल्डिंग मटेरियलचं दुकान चालू केल्यानंतर दोन वर्षानंतर लातूर जिल्हा झाला ब्याऐंशीला.
अच्छा, ब्याऐंशीला.
मग आम्ही ते दुकान चालू केलं आणि त्याची डिमांड मागणी वाढल्यामुळं त्याच्यात काम करण्याचं, जे काका होते, मी होतं, आई होते, सगळ्यांनी म्हणून त्याच्यात काम करता आलं.
आणि शाळेपर्यंत मी राजस्थान शाळेत असेल तर त्यावेळेसपर्यंत मी असं राहायचं, आमचे मित्र दोनच, एक अभय पाटील आणि बळवंत पाटील.
अच्छा.
आणि शाळेत आणि बाकीच्या मुलाकडे सर्व मोठे आहेत म्हणून त्यांच्यापासून दूर राहायचं.
बरोबर.
एकतर ग्रामीण भागातून आलेलं त्यामुळे डिस्टन्स राहायचं.
होय.
आणि त्यांच्याकडे पाहताना खूप मोठे आहेत, निलेश ठक्कर असेल, ब्रिजवासी असेल, सतीश डॉक्टर सतीश देशमुख असेल, मिन्नू अग्रवाल असेल, यांच्यापासून.
होय. होय. अच्छा. हं. हं, हं.
नंतर पण मी कॉलेजला आल्यानंतर अकरावी सायन्स घेतलं आणि तिथं वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आलो.
हां, ते कसं काय झालं हो? एकदम तुम्ही या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये थेट सी आरला उभं राहिलात.
अकरावी सायन्स करायचं आणि टी एन मुंडे म्हणजे आता सेक्रेटरी म्हणून रिटायर झाले, तो क्लासमेट, त्यांनी उभा केला ग्रामीणमधला चल उभा, पहिल्यांदाच अनुभव, तिथं आलेला कॉन्फिडन्स.
हां. अच्छा. हं.
त्यावेळेस पुरोहित सर प्राचार्य होते तिथं.
होय.
पण काही दिवसानंतर मला सायन्स झेपणार नाही म्हणून परत दयानंद वाणिज्यला आलो आणि मग ती बी कॉम कंप्लीट केलं.
हं. बरोबर.
बी कॉमला असताना मग ग्रामीण भागातल्या सगळ्या मुलांचा मित्रत्व ग्रामीण भागातल्या मुलांसोबत राहत असल्यामुळं मग तिथं परत निवडणुकीला उभारता आलं आणि दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचं प्रेसिडेंट म्हणून निवडून आलो.
अरे वाह!
आणि त्यावेळेची खूप मोठी मिरवणूक दयानंद कॉलेज, ते त्यावेळेसचा बार्शी नाका शिवाजी चौक असा, परंतु तिथपर्यंत ते झालं.
हं, हं. खरं आहे.
आणि त्यानंतर कॉलेजमध्ये कार्यक्रम असताना त्यावेळेस युवा नेते विलासराव साहेब, दिलीपराव देशमुख साहेब यांच्याकडे ग्रामीण भागातल्या मुलांचे प्रश्न घेऊन जाणे.
अच्छा. हं, हं.
आणि त्यावेळेस पहिल्यांदा माझा सत्कार विलासराव देशमुख साहेबांनी काँग्रेस भवन इथं ग्रामीण भागातलं युवा नेते म्हणून आम्हाला सत्कार स्वागत केला.
अच्छा.
आणि त्यावेळेसपासून दिलीपरावजीसोबत जे जोडलं गेलं आज पण सातत्य गेल्या चाळीस वर्षापासून त्यांच्यासोबत त्यांचं मार्गदर्शन प्रत्येक गोष्टीत. मग त्यावेळेस आम्ही त्यांना कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रमाला कॉलेजच्या त्यांना बोलवायचं आणि कॉलेज संपल्यानंतर आपला आपला बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय आणि त्यांच्या संपर्कात. पुन्हा नंतर काय झालं की आपल्या इथे एकोणीसशे त्र्याण्णवला खूप मोठा भूकंप झाला, तीस सप्टेंबर एकोणीसशे, आणि त्यावेळेस आमचं बिल्डिंग मटेरियल सिमेंटचं काम चालू होतं आणि सी सी आयची डिस्ट्रीब्युटरशिप माझ्याकडे असल्यामुळं सिमेंटची ती खूप मोठ्या प्रमाणात तिथं दुर्दैवी भूकंप झाला.
भूकंप झाला. बरोबर. सिमेंटची. हं.
पण त्याच्यानंतर तिथं काम करण्याची संधी आली की त्यावेळेस मग एकदम सिमेंटचं सप्लाय खूप मोठ्या प्रमाणात दोन्ही जिल्ह्यामध्ये आमच्या कंपनीच्या वतीनं, माने एजन्सीच्या वतीनं करण्यात आलं. ते झालं. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला घराचं बायफर्केशन झालं, काका काकांची मुलं, पुढं काय करायचं, व्यवसाय काय हातात नव्हता तरी मध्ये म्हणजे असे प्रत्येक टप्प्याला जिथं जिथं अडचणी आल्या तिथं मार्ग निघाला.
अच्छा. हं, हं. वाटण्या झाल्या. हं, हं. अच्छा.
मला तर वाटतं की जिथं उलटा अडचण आल्यावर माणूस त्यातून बाहेर पडू शकतो प्रयत्नानं.
खरं आहे.
मग त्यावेळेस पुढं काय करायचं, मग काकांच्या ते बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय त्यांच्याकडे गेला, मग आपण वेगळ्या एजन्सी घ्यायचे का हे प्रयत्न केलं, परंतु मग दिलीपरावजीकडे ठरल्याप्रमाणे त्यांच्याकडे गेलं. मग बिल्डिंग मटेरियलचं च्या ऐवजी आता मग कॉन्ट्रॅक्टशिप चालू करावं म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टशिप लाईनला मग ते मोरे साहेब असतील, शारदा कन्स्ट्रक्शनचे मोरगे असतील, हे सगळे सोबत करवाजी आम्ही ग्रुप केला आणि काही बिल्डरशिप पण करवाजीच्या माध्यमातून केली आणि मोरे साहेब साहेब दिलीपरावजींची चर्चा करून कन्स्ट्रक्शन लाईन चालू केली, गव्हर्नमेंटची कॉन्ट्रॅक्टशिप.
अच्छा. हं. अच्छा.
आणि पुन्हा साहेब नव्याण्णवला मुख्यमंत्री झाले.
होय.
त्याच्यामुळं लातूर जिल्ह्याला खूप मोठा निधी येत असल्यामुळं काम करायला परत संधी मिळाली.
अच्छा.
त्यावेळेस मग बॅरेजेसचे कामं जसं साधारणतः सात ते आठ बॅरेजेस कंप्लीट केले.
अरे वा.
उदगीरमध्ये चार पाच स्टोरेज टँक केले, अहमदपूरला केले.
तर ह्या बॅरेजेसच्या कामाचं, कारण अतिशय तांत्रिक गोष्टी अवघड असतं, तर याचा कॉन्फिडन्स तुमचा कसा वाढला म्हणजे?
कॉन्फिडन्स आम्ही नॉन टेक्निकल, परंतु घेताना इंजिनिअरिंगची टीम आम्ही सोबत घेतली.
होय. अच्छा.
मग आता तो मुस्तफा शेख म्हणून आमच्या ते घरापाशी राहायचा, तो टेक्निकल इंजिनियर, त्याला सोबत घेतलं. नरेंद्र काळे म्हणजे माझी मावस मेहुणे, त्याला इंजिनियर, त्यालाही सोबत घेतलं.
होय.
आणि मग अशी टीम करत आज चाळीस इंजिनियर माझ्यासोबत काम करतात.
अरे वा. हं.
आणि महाराष्ट्रामध्ये असेल, त्याच्यानंतर औरंगाबादमधला बाबा पेट्रोल पंपाचा फ्लायओव्हर बांधला, सातारा इथं चालू आहे, नगरला चालू आहे, जालना इथं, म्हणजे मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी, नांदेड इथं असं कामं चालू. आज पाचशे स्टाफ म्हणतच नाही, मेंबर आमच्या घरातले मेंबर काम करतात आणि
अरे हे पाचशे जणांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला थेट, हो, सोबतच.
तितक्या सोबत त्यांना घेऊन काम करतो.
होय होय.
आता मग मोठा मुलगा दिनेश इंजिनियर होऊन बिझनेसमध्ये आला, छोटा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर होऊन बिझनेस मध्ये आला.
अरे वा.
त्याच्यामुळं टर्नओव्हर पण खूप वाढला, काम वाढलं. आणि मुलं आता साईड सांभाळत असल्यामुळं मग फक्त काम मिळवणं, बिलं हे काम माझ्याकडे ठेवलं आहे. आणि मुलं स्वतः साईडवर थांबून क्वालिटीचं काम करून घेणं आणि स्पीडनं योग्य वेळेत करणं हे करतात. मग मोठ्या मुलांचं लग्न झाल्यानंतर मग शिकलेल्या मुली घरी बसून करणार का, म्हणून मग ते माउंट लिट्रा झी स्कूल हे मोठ्या सुनबाईसाठी मग तिथं मग ती स्कूल चालू केली.
अच्छा.
आज तिथे बारा साडेबाराशे मुलं शिक्षण घेत आहेत.
आता हे सगळं म्हणजे स्कूल जे तुम्ही स्वतः चालवता म्हणजे?
स्वतः चालवतो, म्हणजे सुनबाई पाहते, आम्ही मिटिंगला वगैरे जातो पण ते कुटुंब, हां, बाकी सुनबाई ते पाहते.
अच्छा. हो, बरोबर बरोबर. होय, कुटुंब म्हणून तुम्ही ते चालवता. हां हां.
लातूरला नवीन म्हणून पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आणले, ते आम्ही लीज लीजवरती दिलं, लीजवरती दिलं, हां, तिथं लीजवरती दिलं.
ती जी हां लीजवरती दिलेली आहे ती आपली मोठी जागा आहे ना? हां हां.
त्याच्यानंतर आता छोटी सुनबाई आली, आता ती डॉक्टर रमा म्हणून, ते पण एक दोन वर्ष झालं. आता त्याला एक नवीन एक आम्ही हॉटेलचं एक करतो लातूरला, एक फाईव्ह स्टार हॉटेलचं फर्न म्हणून त्या कंपनीवर आमचं टायअप झालेला आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे असं प्रत्येकानं घरात एक एक जण आले शिक्षण, तर त्यांना एक उद्योग दिला, ते तर त्यांचे त्यांची वर्किंग चालू असते. घरात प्रत्येकजण आणा, आता घरी मिसेस आहे, आम्ही किती जरी बाहेर पडतो घरांचं सांभाळायची जबाबदारी मिसेसला, त्याने ते चांगलं सांभाळणं, शिक मुलांचं शिक्षण असेल तिघांचे, मुलीचं लग्न झालं, ती मोरे म्हणून परिवार आहेत औरंगाबादला, चांगल्या परिवार, त्या परिवारात मुलीला लग्न, म्हणजे आता तिन्ही लग्न होऊन पार पडलं.
बरं. <laughs> आता आता हे एवढा सगळा तुम्ही व्याप सांभाळता आणि व्याप सांभाळत स्वतःला वेळ देता, सगळ्या गोष्टी नीट चालू राहाव्यात ह्याच्यासाठीचं एक मॅनेजमेंट जे कौशल्य आहे ते काय करता हो नेमकं तुम्ही?
त्यासाठी खूप सातत्य टिकून पाहिजे, आपलं मेहनत करायची तयारी पाहिजे आणि सातत्य टिकून पाहिजे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या घेतली जबाबदारी तर त्याच्यात पूर्ण लक्ष देऊन वेळ देऊन कंप्लीट केलं पाहिजे. मुलांना पण सांगतो, तुम्ही आता प्रोजेक्ट हातात घेतला, की सकाळी उठून तुमच्या दुसरा कुठलाही काही नाही, त्या प्रोजेक्ट आपल्याला सक्सेस झाला पाहिजे, म्हणजे आपण वेळेत क्वालिटी काम झालं पाहिजे, स्पीडनंही काम झालं पाहिजे आणि तितक्या मेम आपण जे एकटं काम करत नाही, टीमवर्क आहे.
बरोबर आहे, खरं आहे,
आता मी सुनबाईला पण आम्ही सांगतो किंवा माउंट लिटा जी स्कूलमध्ये आज शंभर टीचर्स आहेत, शंभर ग्राउंड स्टाफ आहे, तर तुमच्या एकट्याचं काम नाही, ह्या दोनशे लोकांना एकत्र घेऊन तुम्हाला काम करायचं आहे आणि प्रत्येकजण आपल्या फॅमिलीचा मेंबर आहे, ह्या हिशोबानं त्यांना ट्रीट करा, तर मग सक्सेस व्हायला प्रत्येकाचं योगदान प्रत्येकाला वाटलं पाहिजे ही माझी संस्था आहे.
बरोबर.
आता आमच्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे हक्कानं, अरे हे मी काम करतोय म्हणजे हे म्हणजे माझं स्वतःच आहे, कंपनीसाठी पगारीसाठी नाही करत.
नाही, त्याच्यासाठी मग तुम्ही काय करता? त्यांना आप स्वतःचं वाटलं पाहिजे यासाठी काय करता?
त्यांचं ते पर्सनल काही असेल आम्ही सुद्धा मिटिंग घेतो त्यांच्यासोबत, साईडवर गेले की सगळ्यांना एकत्र घेतो, जेवण करताना त्यांचं आमचं वेगळं करत नाही, आम्ही सोबत प्रत्येक आज पाचशे लोकांचा स्वयंपाक केला जातो आहे साईडवर, दोन वेळेस जेवण, एक वेळेस ब्रेकफास्ट, चहा, आम्ही जे घेतो तेच त्यांना, जे त्यांना आणि आमचा गॅप करत नाही, सगळं हां भेदभाव काही नाही करत आणि तोच आशीर्वाद लागतोय असं मला तर वाटतंय.
वा, हा, भेदभाव नाही काही. हा, आता एक शेवटचा प्रश्न की तुम्ही इतकी सगळी तुमची वाटचाल सांगितली, आजकालच्या तरुणांना काय होतंय, बेरोजगारीचं प्रमाण आहे, त्याला असं वाटतंय की मला लोन मिळत नाही, मला कामाची संधी मिळत नाही, असं नकारात्मक बाबी तरुणांच्या समोर दिसत आहेत. तेव्हा आजच्या ह्या वाईट स्थितीमध्ये नेमकं तरुणांनी पुढे कसं जायला पाहिजे असं तुम्ही सांगाल?
काय झालं, प्रत्येक आता नवीन जनरेशनमध्ये फास्ट फूड जसं आलं आहे तर इन्स्टंट लगेच त्याचा रिझल्ट पाहिजे.
होय,
आता आम्ही जर माग पाठीमागं वळून पाहिलं, चाळीस वर्ष झालं काम करतो आहे, म्हणजे शाळेपासनं कॉलेजपासनं आज सिक्स्टी इयर्स झालं तरी आम्ही काम करतो आहे. तुम्ही सातत्य कामात ठेवलं पाहिजे आणि सतत काम करायचे, सक्सेस हा वेगळे बघता, पण तुम्ही तुमचं आपलं आपलं काम करत राहा आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला काम करताना प्रत्येकाने सहकार्य तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट होतच असते. मी जर समजा आता एखाद्या अधिकाऱ्याकडे गेलं, त्यांनी वेळेवर भेट दिलं ते सुद्धा माझ्यासाठी सहकार्यच आहे, वेळेवर काम केलं.
बरोबर.
तुम्ही जर म्हणलं की नाही अरे मला कोणी सहकार्य, असं होत नसते. तुम्ही काम करा, तुमच्या कामाला प्रत्येक समाजात आजही खूप लोकं चांगले आहेत, तुमच्या कष्टाला प्रत्येकजण सहकार्य करतेच, मग छोटा असेल कोणाच्या हातात मोठा असेल, सहकार्य हंड्रेड पर्सेंट. पण तुम्ही जर असं मला कोणी मदतच करत नाही किंवा मला कोणी मार्ग दाखवत नाही असं नाही, तुम्ही प्रयत्न करा, मार्ग दाखवणारे खूप लोक भेटतील.
म्हणजे आपल्याकडे जसं इच्छा तिथे मार्ग म्हणतात तसं आहे.
मी तिथे हां आता म्हणलं नाही, मी मला सांगितलं ना प्रदीपरावजी की बा तीन चार वेळेस मो मोठे मोठे संकट आले, पण त्या संकटाचं सुद्धा चांगल्या रूपात आम्ही कसं सक्सेस यश मिळालं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलंच ना.
म्हणजे आता एक माझ्या मनात एक प्रश्न असा आहे की तुमचं सगळं हे यश हे दिसतंय, हं, बऱ्याच वेळाला तुम्हाला आता पुरस्कार मिळाले, मानसन्मान मिळाला, पण त्याच्या मागे अनेक वेळेला तुम्हाला अपमान गळावा गिळावा लागला असेल, तर त्या वेळेला तुम्ही स्वतःला कसं सावरलात?
ती पेशन्स ठेवावं लागते. बऱ्याच वेळेस अधिकाऱ्याकडे जातो, कार्ड देतो, वाट पाहतो, तिथं बोलवून त्यांनी भेटत नाहीत, पण त्याच्यात नर्वस होऊन चालत नाही. तो आपला एक बिझनेसचा पार्ट आहे.
की तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुम्हाला गेल्या गेल्या काम झालं पाहिजे हे जर इन्स्टंट लागलं तर ती कधीच होत नसते. समोरचा माणसाला काही अडचणी असते, त्याने काम करू शकत नाही. तुम्ही आपल्या स्वतःच पेशंट पाहिजे. काम करताना तुम्ही पेशन्स जर ठेवलं आणि सातत्य जर टिकून राहिलं ना आणि मेहनत करायला तयार ठेवलं तर हंड्रेड पर्सेंट यश येतं.
वा, धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तो फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.